गाय श्री स्वामी समर्थ, समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. बघ, आम्ही सगळे फिरून आलेलो आहोत. आर्याचा लास्ट पेपर होता, तो झालेला आहे. आता आम्ही घरी चाललो आहे. आम्ही नाश्ता केला. नाश्ता केला तो हा नाश्ता केला, कारण की आर्याने काय खाल्लं नव्हतं सकाळी, ती साखर घेऊन अशीच निघाली होती. तर मग आम्हाला 2:30 वाजले होते. त्याच्यानंतर मग मी बोललो चल नाश्ता करूया. तर तिने पावभाजी खाल्ली.
ऑनियन उत्तप्पा खाऊन झाल्यानंतर मग आम्ही तिथून निघालो.
आम्ही ऑनियन निघाल्यानंतर गाडीत बसल्यानंतर मामा सांगतोय की आम्ही खाल्ले जे काय खाल्लं त्याची मजा सांगतोय. आम्ही हॉटेलमध्ये मजा केली. त्याच्यानंतर आर्याबरोबर थोडीशी मी मस्ती केली, ती तुम्ही बघू शकता गाडीमध्ये. ॲक्च्युली मी एक सॉन्ग लावलं होतं, तर आम्ही डान्स केला, थोडासा मस्करी केली, मज्जा केली. मग नंतर मी आणि आता चाललो आहोत थेट घरी. तर कसा वाटला बाबा? आणि आम्ही ना यस सनरूफमध्ये बसलो. सनरूफ सनरूफ बघता बघता मग आम्ही घरी पोचलो. घरी पोचल्यावर मी बिल्डिंग खाली जरा फोटोशूट करत होती, तर वरून मला माझ्या लेकाने आवाज दिला, मम्मा. तर मी त्याला बोलली ये लवकर खाली ये, मामाने सनरूफ गाडी आणली आहे. मग मी त्याला घेऊन आम्ही फिरायला गेलो थोडंसं तिकडच्या तिकडे राऊंड मारला लालबागमध्ये, तुम्ही बघू शकता. तर मी प्रिन्सला बोलली, प्रिन्स अरे हात सोड, मज्जा वाटते की नाही. तर तो काय घाबरत होता, म्हणून मग त्याला मी बोलली ठीक आहे थांब, मी पण बाहेर येते तुझ्याबरोबर. तर तो बोलला हां हां मम्मा. तर आम्ही दोघं, म्हणजे तो तर उभाच होता, त्याला मग थोडासा घाबरत होता, म्हणून मी सुद्धा त्याच्याबरोबर उभी राहिली. आणि पुढची मजा तुम्ही बघू शकता. त्याला मी बोलत होती तर तो कशी त्याची मजा चालली तुम्ही बघा. तुम्ही धरलंय तुला दोरी, हात सोड ना एडू, सुने हात तर धर. कसं हाय श्री एडू एडू आहेस एडू. अरे हाय कर पिंचुड्या घाबरतो. मजा आली? हा पक्का? कसं वाटतंय? भारी वाटतंय, भारी.
मज्जा आली का मज्जा? लालबाग. कसं वाटतंय? भारी भारी ना मुंबई लालबाग. तर गाईस,
माझ्या मामाची
जोरात बोल ना.
माझ्या मामाची गाडी आहे.
हो का? तू कुठे फिरतोय? लालबाग. लालबाग मंडळी, कसं काय? बरं हा, बरं हा. या टीचर टीचर बघते का बघ. ओके जो. 3:30 3:45ला मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी थोडासा आराम केला, पण मी खूप थकली आहे. त्याच्यानंतर मग ॲक्च्युली आज मी काय आमच्या गॅसच्या, आमच्याकडे ॲक्च्युली पाईपलाईन आहे गॅसची, तर त्याचं आज काम होतं. तर आमचं सकाळी 12ला पाईपलाईन गॅसची बंद केली होती. तर ती संध्याकाळी मी जेव्हा आली म्हणजे 5, 5:30ला ती लाईन चालू केली. त्याच्यानंतर मग माझ्या आज आमच्या ॲक्च्युली मी जेवण नाही केलं.
हा.
आज माझ्या सासूबाईंनी सुक्कं बेसनाचा पोळा माझ्या लेकाला खायचा होता आणि डाळ आणि भात असं नॉर्मलच जेवण बनवलं.
सुका सुका.
तर आता मी त्याला भरवते आणि मी खूप थकली आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. बाय.